रुचिता, या घराचा सगळ्यात मोठा विलन तुम्ही ठरला. सतत उद्धट वागायचं, टास्क रद्द कसा होईल हेच बघायचं. एकही दिवस असा सोडला नाही जिथं तुम्ही लिमिट क्रॉस नाही केली. ती कुऱ्हाड घ्या.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.
रुचिता, या घराचा सगळ्यात मोठा विलन तुम्ही ठरला. सतत उद्धट वागायचं, टास्क रद्द कसा होईल हेच बघायचं. एकही दिवस असा सोडला नाही जिथं तुम्ही लिमिट क्रॉस नाही केली. ती कुऱ्हाड घ्या.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.
रुचिता, या घराचा सगळ्यात मोठा विलन तुम्ही ठरला. सतत उद्धट वागायचं, टास्क रद्द कसा होईल हेच बघायचं. एकही दिवस असा सोडला नाही जिथं तुम्ही लिमिट क्रॉस नाही केली. ती कुऱ्हाड घ्या.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.